3 मोबाईल घेऊन निलेश चव्हाण हा फरार आहे. तपास अधिकारी इन्चार्ज या केसमधले त्यांनी सांगितलं की आत्महत्येच्या शक्यतेची जे सर्कमस्टान्शियल सीन आम्ही बघितलेला आहे त्यावरनं आम्हाला संशयास्पद मृत्यू दिसतोय हा. तुम्ही आत्महत्येच्या कन्क्लुजनवर जंप होऊ नका. की गळा आवळून मग तो गळफास लावूनही आवळला जातो, हातानं दाबून सुद्धा आवळायला जाऊ शकतो. हे प्रकरण पॅचअप करण्यामध्ये, कव्हरअप करण्यामध्ये निलेश चव्हाण याची भूमिका पोलिसांना जास्त महत्वाची वाटते आहे आणि त्याचे काही साथीदारी आहेत का याचाही तपास पोलिसांना घ्यायचा आणि तो निलेश चव्हाण फरार आहे. फरार आरोपी निलेश चव्हाण याचा पोलीस कस्टडीतील आरोपी क्रमांक 4 आणि 5 यांच्या मदतीनं शोध घेण्याचा आहे. म्हणजे rajendra hagawane आणि सुशील हगवणे यांच्या मदतीने, हे आरोपी क्रमांक 4 आणि 5 आहेत, यांची पोलीस कोठडी आम्हाला पाहिजे, कारण निलेश चव्हाण हा फरार आहे आणि आम्हाला यांच्या दोघांकडनं त्याची माहिती मिळू शकते, म्हणून आम्हाला आरोपींची पोलीस कोठडी वाढवून हवी आहे असं रिमांड रिपोर्टमध्ये पोलीस म्हणालेले आहे. पोलीस कस्टडीतील आरोपी लता, करिश्मा व सुशील हगवणे यांचे मोबाईलचा शोध घेणे अजून असून पाहिजे आरोपी निलेश चव्हाण व सुशील हगवणे यांच्यामधील गुन्ह्याच्या अनुषंगाने झालेले व्हॉट्सअप चॅट मेसेजेस हे गुन्ह्याच्या पुराव्याकामी जप्त करणे आहेत. म्हणजे पोलिसांकडे तपासात आतापर्यंत जे मोबाईल फोन्स आलेले आहेत त्यामध्ये जे आलेले नाही आहेत फोन ते कोणाचे आहेत? लता हगवणेचे, करिश्मा नणंद जी आहे तिचे आणि सुशील हगवणे यांचे मोबाईल सापडत नाहीयेत पोलिसांना, ते घेणं आहे, ते शोधणं चाललंय. कारण पोलिसांना असं वाटतं की निलेश चव्हाण जो आहे याचं आणि सुशील हगवणेचं संभाषण झालेलं आहे व्हॉट्सअपवरती, मेसेजेसवरती, आणि गुन्ह्याच्या पुरावे कामी ते आम्हाला खूप महत्वाचं आहे. कोणतं? लता हगवणेचा फोन, मोबाईल, करिश्माचा मोबाईल आणि सुशीलचा, आणि यातूनच आम्हाला सुशील आणि निलेश चव्हाण यांच्यामध्ये जे संभाषण झालेलं आहे त्यातनं आम्हाला निलेश चव्हाण सुद्धा सापडू शकतो असं पोलिसांचं म्हणणं आहे. फेडरल बँक भुकुम या ठिकाणी आरोपी यांनी यातील मयत वैष्णवी व आरोपी यांचे मिळून सोन्याचे दागिने गहाण ठेवलेले आहेत. फेडरल बँकेत भुकुमच्याच ते दागिने गहाण ठेवलेले आहेत. मयत वैष्णवी हिचे सोन्याचे दागिने तपासून ते नक्की कोणाच्या नावावर कर्ज प्रकरणी आहेत याचा आरोपी लता व राजेंद्र यांच्याकडे तपास करायचा की जे दागिने 51 तोळे सगळे दागिने गहाण ठेवलेले आहेत वैष्णवीचे फेडरल बँक भुकुममध्ये, तर ते नेमके कोणत्या कारणासाठी, कशासाठी, नेमके किती, कोणाच्या याच्यावर, याचा तपास आम्हाला कोणाकडनं घ्यायचा आहे? तर वैष्णवीची सासू लता हगवणे आणि सासरा rajendra hagawane त्यांच्याकडचा तपास आम्हाला करायचा आहे, पोलीस कोठडी त्यासाठी पाहिजे असं म्हटलेलं आहे. पोलीस कस्टडीतील आरोपी सुशील व rajendra hagawane यांनी फरार आरोपी निलेश चव्हाण यांच्या मदतीने आरोपी लता हगवणे व करिश्मा हगवणे यांचे मोबाईल हे लंपास केले असून सदरचे मोबाईलमध्ये मयत वैष्णवी व शशांक यांच्या मारहाणीचे तसेच एकमेकांच्या संभाषणाचे पुरावे असण्याची दाट शक्यता आहे. आरोपी लता हगवणे व करिश्मा हगवणे यांच्या मदतीनं सदरचा मोबाईल जप्त करणे आहे. आता हे खूप इंटरेस्टिंग आहे, पुन्हा वाचतो, फोड करतो वाचताना. पोलीस कस्टडीमध्ये आरोपी सुशील म्हणजे दीर वैष्णवीचा आणि सासरा rajendra hagawane यांनी फरार आरोपी निलेश चव्हाण जो आहे याच्या मदतीनं, बघा लक्षात घ्या, म्हणजे सुशील आणि rajendra hagawaneनी निलेश चव्हाणला सांगितलंय, त्याच्या मदतीनं काय केलंय की लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांचे जे मोबाईल आहेत ते लंपास केले. कोणी? निलेश चव्हाण. म्हणजे निलेश चव्हाण जो फरार आहे तोच मोबाईल घेऊन फरार आहे यांचे. कोणाचे? एक लता हगवणेचा, करिश्मा हगवणेचा आणि सुशील हगवणेचा, तीन मोबाईल घेऊन निलेश चव्हाण हा फरार आहे असा संशय तपासामध्ये पोलीस व्यक्त करतात. रिमांड रिपोर्टमध्ये तसं सांगतायत. प्लस ते जे मोबाईल आहेत तिघांचे, लता, करिश्मा आणि सुशीलचे, त्यामध्ये काय असू शकतं म्हणतायत? वैष्णवी व तिचा नवरा शशांक हगवणे यांच्या मारहाणीचे, म्हणजे मारहाण केली शशांकने ती, एकमेकांच्या संभाषणाचे पुरावे, त्यांच्यात काय संभाषण झालं असेल ते पुरावे असण्याची दाट शक्यता असून आरोपी लता हगवणे व करिश्मा हगवणे यांच्या मदतीने सदरचा मोबाईल आम्हाला ते जप्त करायचं, कारण त्यात काय सापडले यांना माहित नाही, त्यांचे मोबाईल आहेत. पुढे म्हटलंय, पोलीस कस्टडीतील आरोपी सुशील व rajendra hagawane यांच्या मदतीनं फरार आरोपी निलेश चव्हाण व त्याचे इतर कोणी साथीदार आहेत का, अगर कसे, याचाही तपास करणार. लक्षात घ्या, वैष्णवीचा मृत्यू संशयास्पद आहे हे पहिल्यापासून पोलीस गृहीत धरून आहेत. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तसं पोस्टमार्टम करणारा डॉक्टरनी लिहिलेलं आहे की तपास अधिकारी इन्चार्ज या केसमधले त्यांनी सांगितलं की आत्महत्येच्या शक्यतेची तुम्ही विचार करू नका, आम्ही जे सर्कमस्टान्शियल सीन आम्ही बघितलेला आहे त्यावरनं आम्हाला संशयास्पद मृत्यू दिसतोय हा, तुम्ही आत्महत्येच्या कन्क्लुजनवर जंप होऊ नका.
असं पोस्टमार्टम करतेवेळी डॉक्टरांना सांगितलं आणि हे योग्य सुद्धा आहे. तपास अधिकारी ती काळजी घेतात की पोस्टमार्टम एखाद्या वेळेस त्यामध्ये म्हटलंय ना की गळा आवळून, मग तो गळफास लावूनही आवळला जातो, हातानं दाबून सुद्धा आवळला जाऊ शकतो. गळा आवळला गेला, पण मग मृत्यूच्या 24 तासामध्ये शेवटच्या 15 मारहाणीच्या खुणा आहे, म्हणजे मृत्यूपूर्वी मारहाण झालेली आहे वैष्णवीला, हे सुद्धा ऑटोप्सी रिपोर्टमध्ये आलं आणि पोलिसांनी ते न्यायालयात सांगितलेलं आहे. पुढे आणि म्हणून मग पोलिसांना हा संशय येतोय. रिमांड रिपोर्टमध्ये ते म्हणतायत की सुशील आणि rajendra hagawane हे जेव्हा फरार झाले तेव्हा निलेश चव्हाण आणि इतर कोणी साथीदार या कटामध्ये जर का मृत्यू झाला असं संशयास्पद, तर उद्या हत्या निघाली तर, किंवा हे प्रकरण पॅचअप करण्यामध्ये, कव्हरअप करण्यामध्ये निलेश चव्हाण याची भूमिका पोलिसांना जास्त महत्वाची वाटते आहे आणि त्याचे काही साथीदारी आहेत का याचाही तपास पोलिसांना घ्यायचा आणि तो निलेश चव्हाण फरार आहे. सहावा मुद्दा, मयत वैष्णवी म्हणजे वैष्णवी हिचे नातेवाईक यांच्याकडील तपासामध्ये निलेश चव्हाण व करिश्मा हगवणे हे वारंवार वैष्णवी ही मानसिक त्रास देत असल्याबाबत सांगितले आहे. जे फिर्यादी जे आहेत वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी सांगितलं माझ्या मुलीला मानसिक त्रास दिला जात होता जास्त, तो कोणाकडून? निलेश चव्हाण आणि त्याची मैत्रीण जी वैष्णवीची नणंद आहे करिश्मा हगवणे यांच्याकडून. तर पोलीस असं म्हणतायत की यामध्ये जो फरार आरोपी आहे निलेश चव्हाण व करिश्मा हगवणे यांच्या सहभागाबाबत आरोपी करिश्मा हिच्याकडे तपास करायचा. का निलेश चव्हाण इथं कुठं येतो तुझ्या माध्यमातून, तो काय करतोय, तू काय त्याला सांगताय काय, याचा तपास आम्हाला करायचा.